बघा आता साहिल चालला कॉलेजमध्ये. चालला साहिल? जा. हा, ने आरचीला पण ने. ए जा, बराबर जा, व्यवस्थित. आ व्यवस्थित जा. बाय. हा, बाय. साहिल आला कॉलेजमधून, गेला पण आला पण. आणि आरची त्याच्याने मोबाईलच मोबाईलच ठेवते का? ठेव ना रे मोबाईल. हा, ठेव ना मोबाईल. असं मोबाईल बघत राहतं का? कोणाचं आहे?
आरचीला आमंत्रण आलं लग्नाचं.
हां, ठेव. खूपच आहे. चल ठेव, चल जेवण कर आता.
मोवाडी का?
साहिल पण आलेला आहे आणि आता माझे सर्व कामं झाले म्हणा माझे त्याच्या इथपर्यंत. आणि आता त्याला देते जेवण करायला. चला आता त्याला जेवण देते आता मी. बघा, साहिल चाललाय. बघा साहिल गेला कॉलेजमध्ये, चालला तो आता. बघा. तो गेला साहिल. बघा साहिल पण आलेला आहे पेपर देऊन कॉलेजमधून. आला साहिल? दिला का?
हो.
मग चल ना लवकर. आ ए पोरा, चल ना तर. जा बाप्पा, वेळ होते. हो.
काय दाखवायला आणले?
चला, चल लवकर चल बरं.
कुठं?
चल आता. हो.
काय दाखवायला लागले?
चल.
कुठं?
चला आता जाते मी.
कुठं चालली?
लग्नाला.
कोणाच्या?
चला भेटू सायंकाळी. बघाची मी काय काय घेऊन आली आता उद्या गुरुवारसाठी. उद्या गुरुवारची पूजा आहे. बघा मी थोडं बहुत सामान घेऊन आलेली आहे. बघा हा महालक्ष्मीचा मुकुट आणलेला आहे, चेहरा फेस असं काही आहे. त्याच्यातच सर्व आहे, सामान आहे त्याच्यातच. मंगळसूत्र आहे, हे कंठी आहे, कानातले आहे, नथ आहे, सर्व आहे याच्यामध्ये. हा सेटच आहे. आणि आणखीन याच्यात काय आणतात, हा बघा, हा याच्यामध्ये काय काय आहे दाखवते. हा आणला आहे, फुलवात आणली आहे. आणखीन हे ऊद आणलेला आहे मस्त, हा ऊद लावायचं. आणि हा अष्टगंध आणलेला आहे. आणि हा कुंकू, कारण की उद्या पूजा आहे मार्गशीर्ष महिन्याची, म्हणून मी सर्व आता घेऊन आलेलं आहे. आता बाकीचं उद्या जे काही लागतील ते. चला म्हटलं आता थोडंसं, म्हणून वेळ पण झाला मला यायला आणि थोडं बहुत सामान आणलं तर वेळही झालेला आहे. आणि स्वयंपाक व्हायचा आता वाजलेला आहे 9:15. आता स्वयंपाक कधी करीन काय? आरची खिचडीच करू ना, खिचडीच मांडते मी आता. काय करू तर मग खिचडी मांडते आता बस. अजूनपर्यंत किचनमध्ये गेलेली नाही. ताईचा फोन आलेला होता, आईची तब्येत आता बरी आहे, आराम पडलेला, उद्या सुट्टी होणार आहे. चला आता बघते आता किचनमध्ये जाऊन काय आहे तर. नुसतं पांढरं पांढरं चमकते पूर्ण. कॅमेऱ्यालाच पुसते आता. चला आता फ्रीजमध्ये काय आहे काय नाही. काय ग, काही भाजी वगैरे तर पत्ताकोबीच आहे, तर करू काय आता? चला आता सकाळच्या काही वाचलेलं आहे का भाजी वगैरे? अरे वा, शेंगाची भाजी पण नाही खाल्ली का ग तू? हा गवार आहे, हा भातही ठेवली थोडंसा आणि पोळी पण आहे. चला आता मी खिचडीच लावते आता. चला आता मी खिचडी करते, नंतर बोलते. काय चिरली का तू? काय चिरली? आरची बघा, काकडी गाजर मस्त सलाद खाते आरची बनवून चिरचार करून छान लागतंय ना. गाजर छान आहे. मी मांडली आता खिचडी. खाताय का? खाताय? वेळ आहे, पकड ना. खिचडी बनवा, फॅन चालूच आहे. खिचडी पण लावली आहे. तर आता खिचडी होते तेव्हापर्यंत साहिल पण येते. खिचडी होईपर्यंत अर्चने इथे बेड पण टाकून ठेवलेली आहे, पण अंधार आहे पूर्ण इथे. चला आता चल त्या दरवाजाला. किती वाजले आता? 10 वाजता येतं पप्पा.
मी तर घरी
होते काही ना, तर वेळ झाला ना. लाव रे बाळा दरवाजा.
वेळ काऊन झाला ते सांग पहिले मला. जब गिऱ्हाईक होता ना तुला कोण घ्यायला पाहिजे.
चला काढ. एवढा वेळ झाला रे बाळा, काढणं कपडे.
घाल.
थंडी तर नाही आहे, गरम आहे, कशाला घालते?
नाही तरी घाल घाल घाल, दिमाग खराब करून देतो.
हा, तर नेते कशाला तू?
नीरज बंद करा.
न्यायचंच नाही ना मग.
हा, देतच नाही ना डोक्यात.
हा, न्यायचंच नाही, कशाला? काय माय, काय करालीस? जेवण करालीस? खिचडी. ते साहिलचं जेवण चालू आहे इथे. काय माय, काय करालीस? सबका खाना चालू है इधर. चलो, हम चले सोने. बाय आर्ची. साहिल, झाला नाही काय? अरे जेवण कर ना बाळा. मोबाईलच बघत आहे रे बाळा. काय बघत आहे रे तू? काय दिसत आहे? कोणाला बघत आहे रे तू? सर पूर्ण ब्राईटनेस किती कमी अंधारात. देऊ तुला खिचडी? नको का बरं? डोकं दुखत आहे तुझ्यावाला? मग थकल्यासारखं वाटत आहे. मग आता जेवण कर पटापट आणि झोप. आ, काय माय, काय म्हणतेस तू? मोबाईल विचकायचा आहे तुला? बघायचा आहे मोबाईल? हां, जेव रे बाळा. चला, सबका खाना इधर है, चल रहा है. चलो बाय करो एक बार. बाय बोलो, बाय. माय का बाय हो गया. साहिल, तेरा रे बाय? बाय. चलो बाय, गुड नाईट.